तर नमस्कार मंडळी, मी आज तुम्हाला माझ्यासोबत एका रात्रीत आलेला भूतांचा भयानक म्हणजे निगेटिव्ह एनर्जीचा एक एक्सपिरियन्स शेअर करणार आहे. तर घडलं असं की त्या रात्री मी जवळपास 1:30 1:45च्या टाईमपर्यंत जागा होतो. साधारणतः माझं लिखाणाचं काम झालं की त्यानंतर मी एक दोन ॲनिमेचे एपिसोड बघतो एक टाईपचे, त्यानंतर मग झोपायला जातो. तर त्यामुळे डिले तेवढा होतो नॉर्मली. तर मग मी झोपायला जात असताना मला अचानक त्या टाईमला कुत्र्यांचा खिडकीमधून बाहेरून आवाज यायला लागला आणि त्यामध्ये खास करून एक कुत्रं जे आहे ते इवळत होतं, म्हणजे रडल्याच्या आवाजात थोडक्यामध्ये. तर मग मला वाटलं की कदाचित म्हणजे कोणी बाहेर त्या कुत्र्यांना दिसलं असेल, एकत्र काहीतरी झालं की कुत्रे राडा घालतात. मग मी कान थोडेसे आणि डोळे म्हणजे स्वतःला खिडकीजवळ नेलं बाहेर बघण्यासाठी. तर मग कानात खुसफुस खुसफुस केल्यासारखा आवाज यायला लागला, जे अशी एक प्रकारची विस्परिंग जी असते, हे जी विस्परिंग असते जी शक्यतो छोट्या आवाजात माणसं एकमेकांना बोलतात, सहसा अशा प्रकार चोरटे किंवा दरोडेखोर असताना होतात. तर ती कानावर पडल्यामुळे मी जास्त क्युरियस होऊन पाठीमागचा दरवाजा उघडला आणि दरवाजा उघडून टॉर्च घेऊन इकडं तिकडं फिरवू लागलो. सबंध परिसरामध्ये कोणीही नव्हतं. कुत्रंच तेवढं ते एक सेंटरला एका ठिकाणी ओरडत होतं आणि 3-4 कुत्रे साईडला त्यांच्या त्यांच्या ह्याच्यात म्हणजे एका रडणाऱ्या कुत्र्याच्या ह्याच्यात ती ओरडत होती. तर मग म्हटलं जाऊ द्या, ठीक आहे, काहीतरी असेल म्हणून मग मी दार लावून घेतलं आणि माझं मी झोपायला गेलो. झोपायला गेल्यानंतर आडवा पडलो एकदम, असे डोळे आपलं स्थिर अवस्थेत झोपलो होतो. झोपल्यानंतर 1-2 मिनटानंतर अचानक माझं शरीर जड पडायलासारखं मला भास व्हायला लागला आणि शरीर जड पडू लागलं, सोबतच घाम एकदमच फुटायला लागला चेहऱ्यावरती अचानक आणि कानामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे आवाज गुंगायला लागले. म्हणजे लहान बाळाच्या रडण्याचा आवाज जो असतो तो अचानक सतत स्ट्राईक व्हायला लागला आणि काहीतरी विचित्र वाटायला लागलं. मी झपकेनी म्हणजे उठलो कसाबसं त्या सिच्युएशनमधून, जड पडलेलं अंग होतं, उठवल्या जात नव्हतं, काहीतरी करून उठलो. उठल्यानंतर एकदम घाबरलो. घाबरून देवाच्या घरात गेलो आणि देवाच्या घरात एक हनुमान चालीसा ठेवलेली आहे छोट्याशा शॉर्ट बुकमध्ये, ती घेतली आणि ती वाचायला लागलो. आणि ती जशी वाचून संपवली आणि वापस बेडरूममध्ये आलो, त्यावेळेस बघतो तर सगळं शांत झालेलं होतं. ते कुत्रं जे आहे ते रडायचं शांत झालेलं होतं. आजूबाजूची 3-4 कुत्री पण शांत झालेली होती.
आणि नेमक्या ज्यावेळेस मॉर्निंगला जाग आली, तर जाग आल्यानंतर त्यावेळेस मला कळलं की कॉलनीमधल्या एका चाच्याची डेथ झाली होती. तर बऱ्याच वेळेला ह्या गोष्टी इंटरलिंक असण्याचे भरपूर चान्सेस असतात की प्राणी आणि पक्षी आणि सहसा कुत्र्यांना जे आहे तर त्यांना ही निगेटिव्ह एनर्जी जवळपास ॲप्रोच करते हे सगळ्यात लवकर कळतं.